टाकायची काय उठवत काय की.
महाराष्ट्रामध्ये होळीचा सण फाल्गुन पौर्णिमेला साजरा होतो, परंतु पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यातलं हे एकमेव असं गाव आहे की ज्या नेतवड माळवाडी गावामध्ये वीराचा पाडवा अतिशय होळीच्या दुसऱ्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो. त्यामध्ये देव्हाऱ्यामध्ये असणारा देव जो आहे वीर, त्या वीराच्या बरोबर एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये गुलाल टाकून तो वीर एका हातामध्ये आणि एक ध्वजा पताका म्हणून ही जी भगवी पताका दिसतात ती भगवी पताका एका हातामध्ये घेऊन प्रत्येक घरातला एक व्यक्ती, एक छोटासा मुलगा, एक वीर म्हणून त्याची एका नवरदेवासारखी सजावट केली जाते आणि संपूर्ण गावामध्ये वाजंत्र्यांच्या बरोबर त्यांची मिरवणूक काढली जाते. या आमच्या यात्रेमध्ये माळवाडी परिसरातीलच नव्हे तर या माळवाडीमधून गेलेल्या ज्या महिला आहेत, ज्या सासूरवासनी म्हणून बाहेर गेलेल्या मुली आहेत, त्या सगळ्या आपल्या माहेरी येतात. तसंच आमच्या गावचे जे लोक आहेत पुणे, मुंबई किंवा इतर शहरामध्ये नवीन बाहेर गावी कुठे जे असतील ते सगळे या यात्रेच्या निमित्ताने आमच्या ग्रामदैवत पायरीचा राजा गवळी बाबा आणि पंचमुखी या देवाचा हा मोठा उरूस भरला जातो आणि त्या यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण गावकरी ज्या या ठिकाणी या यात्रेच्या निमित्ताने उपस्थित राहतात आणि या आनंदामध्ये सहभागी होतात. संध्याकाळच्या वेळेला साधारणतः चार पाच वाजता आमच्या पायरीच्या राजाच्या मंदिरापासून म्हणजे जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवतापासून तर या पंचमुखीच्या मंदिरापर्यंत खूप मोठी दिंडी सोहळा निघाला जातो. वारकरी संप्रदायाचे एक पताका बरोबर घेऊन आणि या वारकरी संप्रदायाच्या भजन मंडळाच्या बरोबर या सगळ्या वीराच्या पताका बरोबर घेऊन संपूर्ण परिसरातील पुरुष वर्ग आणि त्याच्या पाठीमागे जो महिला वर्ग आहे तो सुद्धा देवाधिकाची काही गाणी आणि काही गवळणी, काही पदं म्हणले जातात, ते याच्या पाठीमागे येत असतात. अशा पद्धतीने या यात्रेचं खरं तर महत्व मला वाटतं आमच्या जुन्या जाणत्या मंडळींनाही सांगता येणार नाही. शेकडो वर्षापूर्वीची ही जी परंपरा आहे ती परंपरा याही पुढे अशाच पद्धतीने आमच्या सर्व नवीन तरुण मंडळींनी, ग्रामस्थांनी चालू ठेवलेली आहे. इथून पुढे ही परंपरा अशाच पद्धतीने चालू राहील. धन्यवाद.
पंचमुखी बाबा महाराज की.